सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कापूस बाजारभावात तुफान वाढ झालेली असून कोणत्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकोट. आवक पाच हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक एकशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक तीन हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा. आवक एक हजार चारशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.